हे गाईज, मी हिमांशू तुमचं स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि गाईज, आता आपण निघालोय झोलाई देवीच्या पालखीला. पदयात्रा जी विनेरेवरना महाडला जी येते, बरेच जणांचं असं अजूनही गैरसमज आहे की पालखीला गाडीमध्ये ठेवतात आणि मग शिरगाव फाट्यावर वगैरे आल्याच्या नंतर उतरवतात. मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सगळ्या गोष्टी दाखवणार आहे काय आहे. गेले 3-4 वर्ष जातोय मी पदयात्रेला. ह्या वर्षी पण आपण निघालोय. मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सगळ्या गोष्टी दाखवीन. चला, आता आकाश आणि पांडू आहे. आता आम्ही निघालोय. आता आम्ही जातोय विनेरला. आणि गाईज, आता इकडनं पालखी येईल आणि पालखीसाठी बघा इथे कसं आहे, रांगोळी वगैरे काढली आणि इकडे पूर्ण डीजेचा सेटअप उभा केला. आणि आता इकडनं पालखीला आता आपण चाललोय पालखीला. इथं पाण्याची बॉटल घ्यायसाठी थांबलोय. आता इथनं जाऊ आपण पालखीच्या इथे. आणि गाईज, आता आपण आलो आहोत पालखीच्या जवळ, कारण की लोक वगैरे सगळे आहेत आणि हे सगळी लोक आहेत. अर्धे लोक पुढे येत आहेत, पालखी मागे आहे. आता आपण पालखीच्या जवळ जाऊ, पहिले दर्शन घेऊ आणि नंतर मग तिथनच पालखीसोबत आपण चालत निघू. बघा, सगळेजण चालतच निघतात. हे बघा पालखी, गाडीला इथं बाजूला. हे बघा पालखी आली इकडे आपले. आणि काहीच पालखी आलेली आहे. आपण आता आहोत गव्हाडीच्या कॉर्नरला. तर तिथं आपण आता आलोय पालखीला घेऊ. अर्धी पब्लिक पुढे असते पालखीच्या आणि अर्धी पब्लिक पालखी सोबत असते. आणि हा डीजे पालखीचा. बघा, ज्यांना ज्यांना वाटतं ना पालखीला गाडीमध्ये नेऊन आणतात, तर तुम्ही बघू शकता पालखी गाडीत नाही येत, तर चालतच येते.
आणि गाईज, आता झोलाई देवीचं दर्शन घ्या तुम्ही पण, मी पण दर्शन घेऊन मग आपण पुढे पालखीसोबतच चालत निघू. तुम्ही पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो.
आता पालखी निघाली इथं आहे बघा. आणि आपण आता पालखीसोबतच जाऊ. गाईज, तुम्ही बघताय पालखीला कशा प्रकारे घेऊन जातात. हे बघा.
गाईज, सगळ्यांनी दर्शन घ्या आपल्या झोलाई देवीचं. किती थाटात आणि किती जल्लोषात तिचं आगमन होतं आपल्या महाड शहरामध्ये. वीरेश्वर महाराजांच्या भेटीला आता झोलाई देवी निघाले. सो सगळ्यांनीच दर्शन घ्या आमच्या झोलाई देवीचं.
आणि गाईज, आता आपण आहोत नागावच्या इथे. नागावच्या इथे पालखी आल्या. नागावच्या इथे कसं स्वागत केलं जातं तुम्ही झोलाईचं बघा. काही ज्या नागावच्या ह्या ठिकाणी आहे ना, तर तुम्ही बघू शकता, हा नागाव गाव आहे. नागावच्या ह्या ठिकाणी प्रसाद दिला जातो. झुणका आणि भाकर चा प्रसाद असतो. जे पण झोलाईच्या पालखीला जे पदयात्रे करत जे चालत येतात त्यांच्यासाठी इथं प्रसाद असतो. जे बघा, नागाव मधले जे पण आहेत ते इथं ओटी भरायला थांबलेत. आणि आता असं प्रत्येक गावात ओटी भरली जाते जाताना महाडला, कारण की माहेरवासिनी आहे ना, ही आता वीरेश्वर महाराजाच्या छबिनाला जाणार, वीरेश्वर महाराजांना भेटायला जाणार. प्रत्येक जण, प्रत्येक गावातले व्यक्ती इथं पालखीचे ओटी भरतात. हे बघा. आणि काही अशा प्रकारे झोलाई देवीला महाडमध्ये आणलं जातं, बघताय तुम्ही. आणि मी नववीला होतो तेव्हापासून माझी लई इच्छा होती की मला विनेरवरनं चालत यायचं आहे महाडला, कारण की माझे आजोबा असायचे, मीचे वडील असायचे. सो माझी लई इच्छा असायची की एकदा तरी मला जायचं आहे. नववीला मी विचार केला की नाही जायचं, आणि घरच्यांशी खोटं बोलून मी आलेलो विनेरला, आणि विनेरवरनं महाडला मी चालत आलेलो. आणि तेव्हापासून मी आतापर्यंत विनेरला पालखीसोबत मी चालत जातो महाडपर्यंत. काही वाटत नाही, खरंच खूप भारी वाटतं.
आणि गाईज, हे बघा, अशा प्रकारे धावत पळत झोलाई देवीचं आगमन होतं या ठिकाणी. अशा प्रकारे झोलाईचं आगमन होतं बघा. आणि आता इथे सगळे जे पण लोक आहेत, बायका आहेत, ते आता इथे ओटी भरणार. आणि हा जल्लोष बघा तुम्ही, स्वागत बघा कशा प्रकारे केलं जातं झोलाई देवीचं. हे बघा, बघा अशा प्रकारे स्वागत केलं जातं झोलाई देवीचं. आणि इथे पण एक डीजेचा सेटअप लावतात मुलांना नाचण्यासाठी. प्रत्येकजण प्रत्येकाच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार ह्या सगळ्या गोष्टी करत असतो.
अशा प्रकारे जल्लोष असतो. आणि आता आपण आहोत रेवतळ्या फाट्याजवळ. हा बघा, हा रेवतळा फाटा आहे आणि रेवतळ्या फाट्याजवळ हे सगळा जल्लोष चालू आहे, पालखी आली म्हणून. या अशा सगळ्या प्रकारे पालखीला वाजत गाजत आपल्या महाड शहरामध्ये घेऊन जातात. बघा, तुम्ही ही शाळा बघू शकता, इथे शाळा आहे रेवतळा फाट्याच्या पुढे आल्याच्या नंतर. आणि या शाळेतल्या विद्यार्थ्यांना बघा कसं दर्शन घेण्यासाठी घेऊन आले तर रांगेमध्ये झोलाई देवीच्या. हे बघा, ही शाळा आहे न्यू इंग्लिश स्कूल नागाव. सगळेजणच बघा कसे रांगेत उभे आहेत. हे सगळे दर्शनासाठी आले. बघू शकता पालखी आलेली आहे आणि सगळी पोरं शाळेची पालखीच्या झोलाई देवीच्या दर्शनासाठी. हे बघा, ही सगळी पोरं न्यू इंग्लिश स्कूल नागावची. हे बघा, सगळे दर्शन घेऊन मग पालखी पुढे निघेल. आणि काहीच आता आपण आहोत करंजडी फाट्यावर आणि हे बघू शकता पालखीला इथं उभं राहण्यासाठी हे खाली हे टाकलेलं आहे आणि इथं आता ओटी भरली जाईल पालखीची. आणि हे करंजडी फाटा आहे, इथं पुढे गेला का करंजडी फाटा आहे. आणि गाईज आता पालखी आपल्या शिरगावला आले, कुर्ल्याचीच आहे. कुर्ल्याची जी सेंट जोसेफ शाळा आहे तिथे आले. बघा मागे आहे. आणि आता इथना डायरेक्ट चिंचेच्या पाणीच्या इथं थांबल पालखी, तिथं ओटी भरून डायरेक्ट मग शिरगाव. आता शिरगावमध्ये पालखीचं आगमन झालंय आणि तुम्ही गर्दी बघताय. गोमंतक हॉटेल आहे. हे आपल्या झोलाईची सासनकाठी आहे पुढे आणि मागं आपली झोलाई देवी.
आणि काहीच हे बघताय तुम्ही, ह्या बाईच्या अंगात आले आणि इकडे DJ वाजतंय, इकडे सगळी पब्लिक आहे, इकडे मागे देवीचं झोलाई देवीची पालखी आहे. आणि ह्या आवाजामुळे, ह्या गाण्याच्या आवाजामुळे किंवा ह्या डीजेच्या आवाजामुळे त्या बाईच्या अंगात आले.
आणि गाईज आता फायनली शिरगावला पोहोचली पालखी. आणि हा संदेशचा सेटअप बघा डीजेचा, सँडीने डीजेचा सेटअप लावलाय हा.
आणि गाईज, तुम्ही आता बघताय पालखीचं आगमन झालेलं आहे शिरगाव नाक्यावरती. आणि हा सेटअप बघा, सँडी संदेश रेवाळे, संदेश रेवाळे यांचा हा डीजेचा सेटअप आणि हे सगळं लाईटचा सेटअप आहे. एक नंबर सेटअप बनवला आणि अशा प्रकारे आपल्या स्वागत केलं जातं या महाडमध्ये, आपल्या महाड शहरामध्ये. बघताय तुम्ही गर्दी बघा, ही केवढी गर्दी आहे. फक्त एक झलक बघण्यासाठी आपल्या झोलाई देवीचा केवढी गर्दी आहे बघा तुम्ही. आणि आता आगमन झालेलं आहे फायनली झोलाई देवीचं. खूप सुंदर.
आणि गाईज, आता घरी आलोय, आंघोळ वगैरे करू, जरा फ्रेश होऊ, कारण की सकाळी आपण गेलो होतो, चालत आलोय, भूक पण लागली, सकाळी पण काही खाऊन नव्हतं गेलो. आता आंघोळ करू, जेवू आणि जरा आराम करू, कारण की रात्री परत आपल्याला बाहेर जायचंय. रात्री आपल्याला छबिना चालू होईल रात्री. तर चला, आलो आता आंघोळीला जातो पटकन. आणि काय, आता आंघोळ वगैरे झाली, जेवण वगैरे पण झालं. सो आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. हा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.